Alliance are
तर iran आणि इस्रायलच्या युद्धामध्ये आता अमेरिकेनं उडी घेतलेली आहे. अमेरिकेनं iran च्या 3 आण्विक तळांवर हल्ला चढवलाय. iran च्या आण्विक तळांवर हल्ला करत अमेरिकेनं फोर्डो, नतांज, इस्फाहन ही अणुतळं उद्ध्वस्त केली आहेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी स्वतः ट्विट करून याची माहिती दिली आहे. दरम्यान अमेरिकेनं या हल्ल्यामध्ये B-2 बॉम्बचा वापर केल्याची माहिती मिळते. थोड्याच वेळात डोनाल्ड ट्रम्प संबोधित करून या हल्ल्याविषयीची माहिती देणार आहेत. तर युद्धामध्ये अमेरिकेची उडी, iran च्या सगळ्यात गुप्त अणुस्थळावर अमेरिकेचा हल्ला. डोंगराच्या मध्ये 300 फूट खाली फोर्डो हे अणुस्थळ आहे. फोर्डोमध्ये सर्वाधिक चांगल्या सेंट्रीफ्यूज मशीन्स आहेत. 60% शुद्धतेसह युरेनियम संवर्धन तिथे केलं जाऊ शकतं. अणुहत्यारांसाठी 90% शुद्ध युरेनियमची गरज असते. फोर्डो 60% अणुहत्यार बनवण्यात यशस्वी झालेलं. ट्रम्प यांचं ट्विट पाहूयात. आम्ही iran मधील 3 आण्विक तळांवर यशस्वीरित्या हल्ला केलाय, ज्यामध्ये फोर्डो, नतांज आणि इस्फहानचा समावेश आहे. अमेरिकेचे सर्व विमानं आता iran च्या हवाई क्षेत्राबाहेर आहेत. अमेरिकेनं फोर्डोतील प्रायमरी साइट्सवर बॉम्बचा वर्षाव केलाय. आमच्या महान अमेरिकन योद्ध्यांचं अभिनंदन. जगात दुसरी कोणतीही लष्करी शक्ती नाही जी हे करू शकली असती. आता शांततेचा वेळ आहे. या विषयाकडे लक्ष देण्यासाठी धन्यवाद. तर iran आणि इस्रायलमधील युद्धामध्ये आता अमेरिका सुद्धा सामील झालेली आहे. अमेरिकेनं iran च्या 3 अणुस्थळांवर हवाई हल्ले केलेले आहेत. आपण या फोटोंच्या माध्यमातून तो परिसर पाहतोय जो उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे, जिथे हा हल्ला झाला, ज्यामध्ये फोर्डो, नतांज आणि इस्फहान त्याचा समावेश आहे, या ठिकाणांचा समावेश आहे. अणुस्थळं आहेत आणि तिथेच थेट हवाई हल्ले करण्यात आलेले आहेत. आणि ही सॅटेलाइट इमेज आपण पाहतो जिथे थेट हल्ला करण्यात आला अमेरिकेच्या मार्फत आणि या संदर्भातली माहिती सुद्धा ट्रम्प यांनी स्वतः दिलेली आहे. मात्र काही वेळात ते आता संबोधन सुद्धा करणार आहेत, त्यामुळे या संपूर्ण विषयाची अधिकची स्पष्टता होणार आहे. सर्व अमेरिकन विमानं आता iran च्या हवाई हद्दीमधून बाहेर पडलेली आहेत आणि सुरक्षितपणे ती त्यांच्या मायदेशी सुद्धा परतलेली आहेत. फोर्डो नावाच्या जागेवर हा बॉम्ब टाकण्यात आला, ज्यामध्ये B-2चा वापर करण्यात आलेला आहे. अमेरिकेनं या हल्ल्यामध्ये B-2 बॉम्बचा हल्ला केल्याची माहिती मिळते.
B-2 विमानाची दहशत नेमकी काय आहे समजून घेऊयात. अण्वस्त्र किंवा संवेदनशील भागामध्ये हल्ल्यासाठी वापर होतो. 15 टन वजनाचे 2 बंकर बस्टर बॉम्बची वाहतूक करू शकतात. हे बॉम्ब अत्यंत जाड आणि मजबूत बंकर सुद्धा फोडण्यास सक्षम असतात. सध्या हे बॉम्ब केवळ अमेरिकेकडेच आहेत, हे अत्यंत महत्वाचं. रडारला चकवा देण्याची त्यामध्ये क्षमता असते. 1010 किलोमीटर प्रति तास वेगानं मारा करण्यास ते सक्षम असतात. 11,000 किलोमीटर पर्यंत मारा करण्याची त्यामध्ये क्षमता आहे. पारंपरिक आणि अणुबॉम्बसह मारा करण्याची क्षमता या B-2 विमानात आहे. तर एकंदरीतच आता अमेरिकेनं इराणच्या या 3 अणुस्थळांवर हल्ला केलेला आहे. या सगळ्यामध्ये इराणची अजून प्रतिक्रिया येणं याची प्रतीक्षा कायम आहे. इराणकडून कोणतीही अद्याप तरी प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही. मात्र बेंजामिन नेतन्याहू यांनी मात्र या सगळ्या संदर्भात प्रतिक्रिया दिली आहे. आधी शक्ती मग शांती असं त्यांनी प्रतिक्रिया देत असताना म्हटलंय. अमेरिकेच्या इराणवरील हल्ल्यानंतर त्यांची पहिलीच प्रतिक्रिया समोर आली. अमेरिकेनं आज अतिशय शक्तिशाली काम केलं असं सुद्धा नेतन्याहू यांनी म्हटलेलं आहे. आणि या संपूर्ण भूमिकेचं म्हणजेच अमेरिकेच्या भूमिकेचं त्यांनी स्वागत केलेलं आहे, त्यांचे आभार सुद्धा मानलेले आहेत. मात्र आता iran या सगळ्या संदर्भात काय प्रत्युत्तर देतं किंवा या संघर्षामध्ये
Military success. Iran's key nuclear enrichment facilities have been completely and totally obliterated. Iran, the bully of the Middle East, must now make peace. If they do not, future attacks will be far greater and a lot easier. For 40 years, Iran has been saying death to America, death to Israel. They have been killing our people, blowing off their arms, blowing off their legs with roadside bombs. That was their specialty. We lost over 1,000 people, and hundreds of thousands throughout the Middle East and around the world have died as a direct result of their hate. In particular, so many were killed by their general, Qasem Soleimani. I decided a long time ago that I would not let this happen. It will not continue. I want to thank and congratulate Prime Minister Bibi Netanyahu. We worked as a team like perhaps no team has ever worked before. And we've gone a long way to erasing this horrible threat to Israel. I want to thank the Israeli military for the wonderful job they've done. And most importantly, I want to congratulate the great American patriots who flew those magnificent machines tonight and all of the United States military on an operation the likes of which the world has not seen in many, many decades. Hopefully, we will no longer need their services in this capacity. I hope that's so. I also want to congratulate the chairman of the Joint Chiefs of Staff, General Dan Razin Caine, spectacular general, and all of the brilliant military minds involved in this attack.
With all of that being said, this cannot continue. There will be either peace or there will be tragedy for Iran far greater than we have witnessed over the last 8 days. Remember, there are many targets left. Tonight's was the most difficult of them all, by far, and perhaps the most lethal. But if peace does not come quickly, we will go after those other targets with precision, speed, and skill. Most of them can be taken out in a matter of minutes. There's no military in the world that could have done what we did tonight, not even close. There has never been a military that could do what took place just a little while ago. Tomorrow, General Caine, Secretary of Defense Pete Hegseth will have a press conference at 8 a.m. at the Pentagon. And I want to just thank everybody, and in particular, God. I want to just say we love you, God, and we love our great military. Protect them. God bless the Middle East. God bless Israel, and God bless America. Thank you very much. Thank you.
तर इस्रायली पंतप्रधानांच्या मदतीनं ऑपरेशन राबवलं. इराणच्या चुकीमुळेच अनेक सर्वसामान्यांचा यामध्ये मृत्यू झाला. इस्रायलच्या सैन्याचे आभार असं ट्रम्प यांनी म्हटलेलं आहे. मी खूप आधीच ठरवलेलं होतं की आणखी नुकसान विध्वंस होऊ देणार नाही आणि या संपूर्ण प्रक्रियेमध्ये इस्रायली पंतप्रधानांच्या मदतीनं हे ऑपरेशन राबवण्यात आलं असं ट्रम्प यांनी म्हटलेलं आहे. इराणच्या चुकीमुळेच अनेक सर्वसामान्यांचा यामध्ये बळी गेलाय, मृत्यू झालाय असंही त्यांनी म्हटलंय. अमेरिकन योद्ध्यांचं अभिनंदन करतो आणि नेतन्याहू यांचं सुद्धा आभार मानतो असं ट्रम्प यांनी संबोधन करत असताना म्हटलंय. गेल्या 8 दिवसांमध्ये प्रचंड संघर्ष झाला असा उल्लेख सुद्धा आपल्या या संबोधनामध्ये आणि भाषणामध्ये ट्रम्प यांनी केलाय. अजूनही टार्गेट बाकी आहेत आणि शांतता निर्माण झाली नाही तर त्या टार्गेट्सवर काम केलं जाईल असा थेट इशारा इराणला ट्रम्प यांनी दिलाय. इस्रायलच्या सैन्याचे आभार असं ट्रम्प यांनी म्हटलंय. त्यामुळे आता एकंदरीतच इराणची ही भूमिका सुद्धा महत्वाची ठरेल. आणखी प्रत्युत्तर जोरदार दिलं जातं की माघार घेतली जाते, शांतता प्रस्थापित करण्यासाठी काही भूमिका घेतली जाते किंवा चर्चा केली जाते का हे सुद्धा पाहायचंय. इस्रायलच्या सैन्याचे आभार असं ट्रम्प यांनी म्हटलंय आणि या संबोधनादरम्यान त्यांनी एक सूचक महत्वाचा इशारा दिलाय, तो म्हणजे अजूनही टार्गेट्स बाकी आहेत. त्यामुळे कुठेतरी हा फक्त कारवाईचा आणि एक इशारा देण्याचा अमेरिकेचा प्रयत्न होता, ट्रेलर दाखवण्याचा हा प्रयत्न होता का अशी सुद्धा एक चर्चा आहे, असे अंदाज सुद्धा बांधले जातात. इस्रायली पंतप्रधानांच्या मदतीनं हे ऑपरेशन राबवण्यात आलं असंही आता ट्रम्प यांनी स्पष्ट केलंय. शांतता निर्माण झाली नाही तर मात्र त्या टार्गेट्सवर सुद्धा काम केलं जाईल. इराणकडे अजूनही वेळ आहे आणि या सगळ्या संदर्भात आता त्यांनी भूमिका घ्यायची आहे किंवा त्यांनी विचार करायचा आहे असा एकंदरीत सल्ला ट्रम्प यांनी दिलाय.
फोर्डो, नतांज आणि एस्फाहन या 3 आण्विक स्थळांवर हल्ले करण्यात आलेले आहेत. हल्ले करून आमची विमानं परतली आहेत असंही ट्रम्प यांनी सांगितलंय. आता शांततेची वेळ आहे, इराणनं युद्ध थांबवावं असं एकंदरीतच ट्रम्प यांनी सुचवलेलं आहे. इराणनं आता युद्ध थांबवावं असं ट्रम्प यांचं म्हणणं आहे. iran थांबला नाही तर मात्र पुन्हा हल्ला करू, हा सूचक इशारा, थेट इशारा ट्रम्प यांनी दिलाय. इस्रायलच्या सैन्याचे आभार असंही यावेळी त्यांनी नमूद केलेलं आहे. दुसरीकडे अमेरिकेनं आज अतिशय शक्तिशाली काम केलं असं नेतन्याहू यांनी म्हटलं आणि त्याला सुद्धा ट्रम्प यांनी त्यांचे आभार व्यक्त करत उत्तर दिलंय. इराणनं आता युद्ध थांबवावं असं ट्रम्प यांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे इराणची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरेल. दुसरीकडे आपण पाहतोय अमेरिका हा बलाढ्य देश आहे आणि तो इस्रायलच्या पाठीशी आहे असं जरी चित्र असलं तरी दुसरीकडे रशिया आणि चीन हे देश इराणला पाठिंबा देत आहेत. त्यामुळे एकंदरीत एक संघर्षाची स्थिती ही निर्माण झालेली आहे. इराणचं त्यांनी जाहीर समर्थन सुद्धा केलंय.